महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, बाळासाहेब ठाकरेंचा.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
मी काढू.
हिंदी भाषेची सक्ती महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
महाराष्ट्रात फक्त मराठी चालणार, हिंदी सक्ती चालणार नाही. अ, महाराष्ट्र नवनिर्माण सेना विरार शहर चंदरसार विभागाच्या माध्यमातून या ठिकाणी अ, हिंदी कंपल्सरी करण्याचा अ, जो शासनाचा निर्णय आहे त्याच्या विरोधामध्ये हे निदर्शनं आपण या ठिकाणी कर- करत आहोत. आणि संपूर्ण या महाराष्ट्रामध्ये गेले कित्येक महिने, कित्येक वर्ष या मराठी झालं पाहिजे याच्यासाठी सन्माननीय राजसाहेबांच्या माध्यमातून गेली अठरा वर्ष हा लढा दिला गेला आणि त्याचाच परिपाक म्हणून, त्याचं फळ म्हणून या ठिकाणी अ, केंद्र सरकारने मराठी भाषेला अभिजात दर्जा हा दिला गेला. परंतु सरकारचं षडयंत्र या ठिकाणी आपल्याला अशा पद्धतीने दिसतंय की हिंदी भाषा ही सक्तीची अभ्यासक्रमामध्ये केली जाते पहिलीपासून. जर पहिलीपासून हिंदी भाषा जर सक्तीची केली केली जात असेल तर त्या गोष्टीला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा कडाडून विरोध आहे. याची नोंद घेण्यासाठी ह्या ठिकाणी आज ही निदर्शनं होत आहेत की जेणेकरून चौका चौकांमध्ये, गल्ल्या गल्ल्यांमध्ये अशा पद्धतीची निदर्शनं होत आहेत की जेणेकरून तर सरकारला जाग आली पाहिजे आणि हे- ही जी सक्ती, हिंदीची सक्ती या ठिकाणी लादलेली आहे विद्यार्थ्यांवर किंवा या महाराष्ट्रावर, तर ती झुगारून आम्ही टाकणार आहे, ती उधळून लावणार आहेत. आणि ती लावण्यासाठी आम्हाला आम्हाला हिंदीला विरोध नाही आहे, परंतु हिंदीची सक्ती या ठिकाणी के केली तर ती आम्हाला मान्य नसणार, आम्ही ती घेणार नाहीत, आम्ही ती उधळून लावणार. मग त्याच्यासाठी काही करायला लागलं तरी चालेल, कारण महाराष्ट्राला मुंबई ही मिळवण्यासाठी एकशे पाच हुतात्म्यांचे बळी द्यावे लागले आणि ते तो महाराष्ट्र या टिकवण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना कटिबद्ध आहे आणि हिंदीची सक्ती निश्चितपणे आम्ही झुगारून देणार, सरकारला ती करू देणार नाही, एवढं या ठिकाणी सांगतो.
चंदनसर विभागाच्या वतीनं आज या ठिकाणी हिंदी ही सक्तीची केलेली आहे शासनाने आणि त्या शासनाचा निषेध करण्यासाठी म्हणून आपण या या ठिकाणी जमलेलो आहोत. सन्माननीय राजसाहेबांनी आपली भूमिका वेळोवेळी मांडलेली आहे. त्याचप्रमाणे त्यांनी शासनाला ठणकावून सांगितलेलं आहे की महाराष्ट्रात फक्त मराठीच चालणार, बाकी दुसरी कुठली भाषा चालणार नाही. साहेबांनी हे पण सांगितलं की आम्ही हिंदू आहोत पण आम्ही हिंदी नाही आहोत. महाराष्ट्रामध्ये जर राहायचं असेल तर मराठी भाषा, या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा आज केंद्र शासनाने दिलेला आहे. मग तो कशासाठी दिला ह्याचा देखील प्रश्न आम्हाला पडतो. पण तुम्ही हिंदी सक्तीची करताय, तर हिंदी करत असताना या महाराष्ट्रात राहणाऱ्या मराठी मुलांना पहिलीपासून ती मराठीची सक्ती असावी, असायला पाहिजे असं राज्य असं घोषित करायला हवं होतं खरं तर, पण आपण हिंदी म्हणून करता. मला वाटतं केंद्र शासनाने आणि राज्य शासनाने हे करण्या अगोदर तामिळनाडू असेल, केरळ असेल, कर्नाटका असेल या राज्यामध्ये जाऊन देखील पहिला हिंदीची सक्ती करावी आणि मग त्या ठिकाणी त्यांना कशा प्रकारे उत्तर मिळतं ते त्यांनी बघायला हवं. मला वाटतं की या महाराष्ट्रात राहणाऱ्या प्रत्येक मराठी मराठी माणसाचं स्वप्न आहे की मराठी प्रत्येकाला बोलता आली पाहिजे, चालता आली पाहिजे, त्यांना शिकता आली पाहिजे. तर त्याच्यामुळे मराठीचा आग्रह आम्ही धरणार आणि मराठीसाठी वाटेल ते करायला लागलं तरी सन्माननीय राजसाहेबांच्या आदेशाने आम्ही ते करण्यासाठी कटिबद्ध आहोत. आणि मराठी ही मराठी माणसाचा श्वास आहे. जसं मुंबई महाराष्ट्राला मिळावी म्हणून एकशे पाच हुतात्म्यांनी त्या ठिकाणी हुतात्म्य स्वीकारलं आणि मुंबई महाराष्ट्राला मिळाली, त्याच पद्धतीने या महाराष्ट्रामध्ये मराठी भाषा ही अनिवार्य आहे आणि ती राहणार आहे. आणि आम्ही मराठीसाठी सक्तीसाठी आपण या ठिकाणी सगळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रत्येक पदाधिकारी जिल्ह्या जिल्ह्यांमध्ये, तालुका तालुक्यामध्ये, विभागामध्ये, शहरांमध्ये असेच निषेध आंदोलनं घेता घेत आहोत. आणि या शासनाला या शासनाला आपण या ठिकाणी निषेध व्यक्त करतो की या महाराष्ट्रामध्ये फक्त मराठी चालणार, दुसरी कुठलीच भाषा या ठिकाणी चालणार नाही. त्याच्यामुळे हा निषेध समजावा. येणाऱ्या काळामध्ये संघर्ष करावा लागला तरी संघर्ष मराठी मराठी माणसासाठी आणि मराठी भाषेसाठी आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी कार्यकर्ते म्हणून हा संघर्ष, मग तो शासनाविरुद्ध असेल, केंद्र शासनाविरुद्ध असेल, हा संघर्ष करण्याची तयारी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या आमच्या प्रत्येक महाराष्ट्र सैनिकांमध्ये आहे. आणि ते संघर्ष वेळोवेळी उतरून आम्ही रस्त्यावर, मग शासनाकडे, शासनाच्या दालनामध्ये, कार्यालयांमध्ये तो करण्याचा प्रयत्न महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून आम्ही करू. आणि आपण आज या ठिकाणी हा निषेध करत आहोत. आणि हे हिंदी, आम्हाला हिंदी नको आहे पण आम्ही एक पत्रक आणलेलं आहे. मला वाटतं ते आपण ते पत्रक फाडून आपण शासनाचा या निषेध आपण करणार आहोत. मला वाटतं हिंदी हे आम्हाला नको आहे, मराठी पाहिजे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, राजसाहेब ठाकरेंचा.
या.